नवी मुंबईतील वाशी येथील एग्नेल स्कूल ऑफ लॉने 76व्या संविधान दिनानिमित्त संविधान रॅली काढली. महाविद्यालय परिसरातून सुरू झालेली ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत काढण्यात आली.
आज संविधान दिवस म्हणजे बघायला गेलं तर 26 नोव्हेंबर आज आहे 2025. 1950 आणि 1949 हे महत्त्वाचे दिवस होते. 26 नोव्हेंबर 1949 त्या दिवशी भारतीय संविधान आहे ते बघायला गेलं तर ॲडॉप्ट केलं गेलं आणि 26 जानेवारी 1950 पासनं भारतामध्ये बघा प्रजासत्ताक झाला आणि त्याप्रमाणे संविधानाप्रमाणे भारताचं जे राज्य आहे, हा जो देश आहे, त्याप्रमाणे सर्व अंगीकृत करून त्याची जी अंमलबजावणी ती करण्यामध्ये आली. आज बघायला गेलं तर आपल्या कॉलेजच्या माध्यमातून आपण एक रॅली काढलेली आहे. त्या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्या प्रतिसादातनं संविधानामध्ये जी मूलतत्व आहेत त्याचं अंगीकरण करणं, हे समाजामध्ये देणं, प्रसार करणं ह्या आजच्या रॅलीचा महत्त्वाचा उद्देश होता. म्हणजे काय, ॲक्च्युली माणूस ज्या राज्यामध्ये, देशामध्ये राहतो पण त्याला त्याचे कायदेच माहिती नसतात. आता बघायला गेलं संविधान म्हणजे काय, मूळ आहे. संविधान म्हणजे काय की ज्या ठिकाणी आपण राहतो तिकडचा जो कायदा म्हणजे लॉ ऑफ लँड त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात. तसं आता भारतामध्ये आपण सगळेजण राहतो पण आपल्याला सुद्धा अजून माहिती नाहीये की बाबा आपल्याकडनं कायद्याचं उल्लंघन होत आहे. तर ते उल्लंघन होऊ नये त्या जनजागृतीसाठी आजचा दिवस आहे तो सेलिब्रेट केला जातो. आता बघायला गेलं आमच्या कॉलेजमध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे तर आमचा दिवस आज म्हणजे आमचं लेक्चर आहे प्रत्येक क्लास हे संविधान वाचून, म्हणजे बघायला गेलं तर संविधानाचं मूळ गाभा काय तर प्रिअम्बल आहे, प्रस्तावना. तर ते प्रिअम्बल वाचूनच आमचं दिवस चालू होतो, लेक्चर चालू होतं. म्हणजे आमच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांकडे जागृती आम्ही करत असतो, पण त्याचप्रमाणे मध्ये समाजामध्ये आमचं महत्त्वाचं जे दायित्व आहे तर त्याच्यामध्ये आम्ही हे दायित्व स्वीकारून त्याप्रमाणे कार्य करण्यासाठी लीगल एड म्हणजे बघायला गेलं तर मोफत कायदेविषयक मार्गदर्शन, त्याच्यामध्ये आमचे ॲडव्होकेट आहेत, फुल टाईम आम्ही अपॉइंट केलेले आहेत. त्यात ॲडव्होकेट आमचे गणेश आखाडे आहेत, तर ते बघतात लिगल एड. त्याप्रमाणे जर समाजामध्ये कुठे कुठल्या का त्यांच्या अधिकाराचं उल्लंघन झालं असेल तर ते आमच्याकडे येतात. सायबर लॉ रिलेटेड आहे, सिव्हिल आहेत, क्रिमिनल आहेत आणि अशा प्रकारे कौटुंबिक आहेत. तर त्याच्यामध्ये आम्हाला रिकग्निशनसुद्धा कोर्टाकडनं मिळालेलं आहे. आम्ही ऑफिशियल आहोत त्याच्यामध्ये त्यांचे जे तंटे आहेत, वाद आहेत, तर ते काढण्यासाठी. तर आता बघायला गेलं तर विद्यार्थी संकल्पना आम्ही सुद्धा स्वतः आहोत. म्हणजे मरेस्तोवर आपण बोलतो ना की प्रत्येकजण विद्यार्थी असो, तसं कायद्यामध्ये जशी जशी सुधारणा होते तर ते अंमलात करण्यासाठी आम्ही सुद्धा शिकत असतो. बोलतात ना, पुन्हा पुन्हा करो ते अभ्यास आहे. तर हे जनजागृतीसाठी आजची रॅली महत्त्वाची होती.
कायद्याचे स्टुडंट असल्याने, आम्ही विद्यार्थी असल्याने कायदा समजून सांगणं हे आमचं कर्तव्य आहे, कारण की कायद्यासाठी लढणारे आम्ही आणि लोकांसाठी सुद्धा लढणारे आम्ही. तर लोकांना जागृत करण्याचा हा एक हेतू होता आमचा. तर एक छोटंसं जेवढं होईल, जेवढा संदेश देता येईल, जे की नवीन टॉपिक्स आहेत, जसं की आपलं मेडिकल नेग्लिजन्स जे आपलं हॉस्पिटल्ससाठी होतं किंवा लेबर एक्सप्लॉयटेशन आहे, हे जे लोकांना आजकाल माहितीच नाही आहे याबद्दल. सायबर बुलिंग एक रिसंट आहे, लोकांनी त्याच्याबद्दल आवाज उठवला पाहिजे या गोष्टींसाठी. आणि शेवटचं राहिलं म्हणजे क्रिमेशन आणि डिस्क्रिमिनेशन, म्हणजेच आपण जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतं की त्याला कसं अडवलं जातं, यासाठी सुद्धा कायदे आहेत जे लोकांना काहीच म्हणजे माहिती नाही आहे यातलं. तर हे छोटे छोटे संदेश होते त्यांना देणारे. तर हे छोटासा प्रयत्न होता आमचा.
पहिली गोष्ट, हे पथनाट्य होतं जे लोकांचे समाज प्रबोधनासाठी केलं जातं, जे आपण पब्लिकमध्ये येऊन लोकांच्या समोर लोकांच्यासाठी सादर करतो. तर नाटकाचं, पथनाट्याचं उद्दिष्ट एवढंच होतं की आम्हाला समाजामध्ये जागरूकता पसरवायची होती की आपल्यासोबत बरेचसे असे गुन्हे घडतात की ज्यांची आपल्याला कल्पना नसते, गैरवर्तन होतं, तर आपण बऱ्याचदा दबकून राहून जातो की आपल्याला न्याय मिळेल की नाही. तर आम्ही आपल्या सर्वसामान्य लोकांपर्यंत हा विचार पोहोचवायचा प्रयत्न केला की आपलं भारतीय संविधान किती जास्त ताकदवार आहे. त्यांनी प्रत्येक भारतीय नागरिकाला हा अधिकार दिलाय की तो त्याच्यासाठी आवाज उठवू शकेल. हेच आम्हाला आमच्या संपूर्ण स्किटमधून सगळ्यांसमोर सादर करायचं होतं. याच्यामध्ये आम्ही विविध मुद्दे उचलले. सायबर बुलिंग होतं, लेबर लॉच्या रिलेटेड माहिती होती, त्याच्यानंतर मेडिकल नेग्लिजन्समध्ये कम्पन्सेशन कसं मिळू शकतं, त्याच्यानंतर क्रिमेशन डिस्क्रिमिनेशन म्हणजे अंतर्विधी करताना आपल्यासोबत जे डिस्क्रिमिनेशन होतं, भेदभाव होतो, त्याच्या विरोधात आपण जाऊ शकतो. समाजात हल्ली अधिकार संविधानाने दिलेले आहेत, पण नागरिकांना गरज आहे ते अधिकार समजून घेण्याची, कारण की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त दोषी असतो. तर हाच जो संदेश होता आम्हाला आमच्या पथनाट्याच्या माध्यमातून या ठिकाणी पोहोचवायचा होता आणि अपेक्षा करते की तो पोहोचला असेल.
आता बघायला गेलं तर आम्ही आता लॉचे विद्यार्थीच आहोत, तर आमचा प्रत्येक आम्ही जे विषयाचा अभ्यास करतो ते संविधाना रिलेटेडच आहेत सगळे. आणि आता आम्ही विद्यार्थ्यांपासून ते संविधानाची जी जनजागृती करतोय ती लोकांपर्यंत संविधान, हर घर संविधान म्हणजे कसं पोचलं पाहिजे, आम्ही तो तो प्रयत्न करतोय. आमच्या कॉलेजचा एकच उद्देश आहे की आपल्या आजूबाजूला जे होणारे म्हणजे जे आता छोटे मोठे गुन्हे आहेत वगैरे काय आहेत, त्यासाठी तर आम्ही तत्पर आहोतच. आणि त्याच्यानंतर आम्हाला विद्यार्थी म्हणून एकच गोष्ट सांगायची आहे की संविधानावरती हा देश चालतो आणि संविधान आहे म्हणून हा देश आहे. म्हणजे आता मी तुम्हाला एकच सांगतो, independence is not because of Constitution and constitution is not because of Ambedkar.
आता मी तर यावेळेस फर्स्ट इयरला आलेलो आहे, पण गेले कित्येक वर्ष ही रॅली इथे संविधानाची रॅली संविधानाच्या सन्मानार्थ आपल्या ॲग्नस कॉलेजतर्फे माननीय प्रिन्सिपल साखरे सरांच्या मार्गदर्शनाखाली निघत आहे गेले कित्येक वर्ष. आणि ह्या रॅलीचा एकच उद्दिष्ट आहे का जनसामान्यपर्यंत, सर्वसामान्यपर्यंत कायद्याचं ज्ञान गेलं पाहिजे आणि कायद्यापेक्षा कोणी श्रेष्ठ नाही हे सर्वांची भावना आहे. आणि जेवढं संविधान आपण आत्मसात कराल तेवढंच तुम्हाला तुमचा जगण्याचा मार्ग सुखकर होईल, हाच याचा एक उद्देश आहे. कायद्याचं सर्वज्ञ ज्ञान पसरलं पाहिजे, त्यामार्फत आज साहेबांनी ही रॅली आयोजित केली.
रॅलीच्या समारोप प्रसंगी चौकात विद्यार्थ्यांनी प्रभावी नाटिका सादर केली, ज्यात डॉक्टर BR Ambedkar यांचे योगदान, मूलभूत अधिकार आणि संविधानाच्या रक्षणाची गरज यांचे जिवंत चित्रण केले गेले. प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाटात उत्साह दाखवला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी संविधानाला भारताचा पवित्र ग्रंथ म्हणून संबोधित करत त्याच्या तत्वांचे जीवनात आचरण करण्याचा संकल्प केला. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.